नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी मुंडे कल्पना पुन्हा एकदा आपल्या सर्वांचे स्वागत करते आपल्या Kalpana's online academy. तर आज आपण दिशा ज्ञान हा घटक पाहणार आहोत. त्यामध्ये कुठलाही प्रमेय आपल्याला पाहायचा नाही, कुठलंही सूत्र आपल्याला पाठ करायचं नाही. तर हा घटक आपल्याला पाहायचा आहे केवळ ट्रिक्स, ट्रिक्स आणि ट्रिक्सने. चला तर मग सुरुवात करूयात. पहा मित्रांनो, प्रश्न काय दिलेला आहे? संजना सरळ पूर्वेकडे 8 किलोमीटर चालत गेली, पुन्हा तिच्या डावीकडे वळून 90 अंशामध्ये ती 15 मीटर चालली. तर आपल्याला विचारलेलं आहे सध्यापासून तिचे मूळचे ठिकाण किती अंतरावर आणि कोणत्या दिशेला आहे. तर पहा, जसं संजना चालत गेली तशी एक रफ आकृती आपल्याला या ठिकाणी काढायची आहे. पहा, तर मी या ठिकाणी तुम्हाला दिशा ज्ञानचा ग्राफ दिलेला आहे. जनरली या दिशा सर्वांना पाठच असतात. पहा, तर सुरुवातीला संजना सरळ पूर्वेकडे गेलेली म्हणून आपण सरळ पूर्वेकडे जाऊयात मित्रांनो. संजना सरळ पूर्वेकडे 8 मीटर चालली आहे. नंतर ती तिच्या डावीकडे 90 अंशामध्ये वळलेली आहे. लक्षात घ्या मित्रांनो, डावीकडे म्हटलं की आपल्या डावीकडे नाही, संजनाच्या ठिकाणी आपण स्वतः उभे राहिलेलो आहोत आणि आपलं स्वतःचं तोंड पूर्वेकडे आहे असं गृहीत धरायचं. आणि मग आपली डावी बाजू म्हणजे संजनाची डावी बाजू, आणि संजना डावीकडे 90 अंशामध्ये वळून किती मीटर गेलेली आहे, मग 15 मीटर गेलेली आहे. तर आता आपल्याला हे जे अंतर आहे हे काढायचंय आणि सध्या ती इथे थांबलेली आहे, या ठिकाणापासून तिचं मूळचं ठिकाण आपल्याला काढायचं आहे. तर पहा मित्रांनो, पाया आहे 8, उंची आहे 15. इकडे मी 8 15चा त्रिकूट तुम्हाला दिलेला आहे. पहा, 8 15 आणि 17. पहा, सध्या जे अंतर आहे हे आहे 17 मीटर आणि ती या ठिकाणी थांबलेली आहे. त्या ठिकाणाहून आपल्याला तिचं मूळचं ठिकाण काढायचंय. जिथे थांबली आहे तिथं दिशाज्ञानची आकृती काढा. पहा, ही जी दिशा आहे मित्रांनो, ही थांबलेली दिशा तिची येणार आहे नैऋत्य दिशा. पहा, इतकं सोपं आहे हे. आपल्याला कुठलाही थेरम काढायचा नाहीये, त्याचा वर्ग करायचा नाही किंवा वर्गमूळ काढून उत्तर काढण्याची गरज नाही. फक्त ही जी पायथागोरसची बेसिक त्रिकुट आहेत ही तेवढी लक्षात ठेवायची आहेत. आणि कसलाही भयानक प्रश्न येऊ द्या, अगदी 5 सेकंदाच्या आत आपल्याला त्याचं उत्तर काढायला शिकायचं आहे.
जिथे बेसिकची गरज असेल तिथे मी तुम्हाला बेसिकसुद्धा सांगून देईल, जेणेकरून तुमच्या पूर्ण कन्सेप्ट त्या ठिकाणी क्लिअर होतील. चला मग आपण जाणार आहोत आता आपल्या पुढच्या प्रश्नाकडे. पहा मित्रांनो, हा सुद्धा प्रश्न अगदी सेम आहे, पहिल्या प्रश्नासारखाच आहे. जनरली दिशा आपल्याला पाठच असतात. तुम्ही ज्या ठिकाणी बसलेला आहात, तुमच्यासमोर पेपर असेल, वही असेल किंवा अजून काही असेल आणि तुम्हाला दिशा काढायच्या आहेत, तर तुमचा जो उजवा हात आहे मित्रांनो, पहा मी जर बोर्डवरती दिशा ज्ञान सोडवत असेल तर माझ्या उजव्या हाताला जी आहे ती माझी पूर्व दिशा असेल, डाव्या हाताला जी दिशा आहे ही माझी पश्चिम दिशा असेल, डोक्याकडची जी दिशा आहे ती उत्तर आणि पायाकडची दिशा जी आहे ती पश्चिम. हा ठोक ताळा तुम्हाला लक्षात ठेवायचा आहे. उजव्या हाताला पूर्व, डाव्या हाताला पश्चिम, डोक्याला उत्तर आणि पायाला दक्षिण. बाकी उपदिशांचं म्हणताल तर पहा इथून सुरुवात करा. एक ट्रिक्स मी तुम्हाला सांगणार आहे. ट्रिक्स अशी आहे, वानर इकडे आलाच नाही, म्हणजे वायव्य, ईशान्य, आग्नेय आणि नैऋत्य अशा प्रकारे हा दिशाज्ञानचा ग्राफ तुमच्या मेंदूवरती छापला गेलेला आहे. पहा उपदिशा आपल्याला इथून सुरुवात करायच्यात आणि वायव्य म्हणजे वानर, ईशान्य म्हणजे इकडे, नैऋत्य आग्नेय म्हणजे आला, नैऋत्य म्हणजे नाही. साध्या सरळ सोप्या शब्दामध्ये वानर इकडे आला नाही. पहा मुख्य दिशा सुद्धा तुम्हाला पाठ झालेल्या आहेत आणि उपदिशा सुद्धा तुम्हाला या ठिकाणी पाठ झालेल्या आहेत. आणि त्रिकुटाचं जर म्हणताल मित्रांनो तर असे तुम्ही एक 5-6 प्रकार सोडवले की ही त्रिकुटं तुम्हाला मनानेच पाठ होणार आहेत. तर पहा प्रश्नामध्ये आपल्याला सांगितलं, आता प्रश्नामध्ये आपले जे रामराव आहेत हे सरळ दक्षिणेकडे 16 किलोमीटर गेलेले आहेत. पहा मग रामराव असेल, राम असेल, सीता असेल, जो कोणी असेल तो निघताना जेव्हा निघतो तेव्हा तो या मध्यबिंदूवरून निघत असतो. पहा आता इथून निघाल्यानंतर आपले रामराव सरळ दक्षिणेकडे गेलेले आहेत मित्रांनो. किती गेलेले आहेत तर रामराव आपले 16 मीटर एवढा अंतर गेलेले आहेत. त्याच्यानंतर पुन्हा ते 90 अंशामध्ये वळले. 90 अंश म्हणलं की काटकोन त्रिकोण. पहा मी अशी असेल तर 90 अंशात एवढी वळेल, लक्षात घ्या एवढंच वळायचं. 180 अंश म्हटलं की कंप्लीट उलटी दिशा धरायची. हे तुम्हाला हळूहळू सरावाने लक्षात येईल. तर रामराव सध्या 90 अंशामध्ये त्यांच्या उजवीकडे वळालेत. पहा त्यांची उजवी म्हणजे दक्षिणेला जर जात असतील तर इकडे वळालेले आहेत. आणि किती वळालेले आहेत? वळून ते 12 मीटर पुन्हा चालायला गेलेले आहेत. पहा, तर पहा रामराव इकडे परत 12 मीटर आलेले आहेत. आणि आता आपल्याला विचारले त्यांचं जे मूळ स्थान आहे इथून निघाले तेव्हापासून ते किती अंतरावर आहेत आणि कोणत्या दिशेला आहेत. पहा त्रिकूट पहा मित्रांनो, 12 16, 12 16 आणि 20 हे त्रिकूट आहे. अंतर डायरेक्ट निघालेलं आहे आपलं 20 मीटर. आणि दिशा जर म्हणताल तर आपल्याला निघालेल्या ठिकाणापासून आत्ताचं स्थान विचारलंय पहा, तर मूळ स्थानापासून सध्या तो कोणत्या दिशेला आहे. मूळ स्थान म्हणजे हे स्थान धरा मित्रांनो, इथून निघालता आणि सध्या तो असा या दिशेला आहे. ही दिशा म्हणजे आपली कोणती आहे मित्रांनो, तर नैऋत्य दिशा आहे. पहा सध्या आपले रामराव 20 मीटर आणि नैऋत्य दिशेला आहेत. पहा अतिशय कठीणातला कठीण प्रश्न सोप्यातल्या सोप्या ट्रिक्सने तुम्हाला मी सांगण्याचा प्रयत्न करत आहे. प्रश्न कसे वाटत आहेत हे कमेंटमध्ये मला नक्की कळवा आणि जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. पहा पुढचा प्रश्न काय आहे. आता हा आलेला आहे नवीन प्रश्न. पहा प्रश्न व्यवस्थित वाचून घ्या. प्रश्नामध्ये आपल्याला उपदिशांवर प्रश्न विचारलेला आहे. आपल्याला सांगितले एक व्यक्ती सरळ वायव्येकडे 5 मीटर अंतर चालला व तेथून 90 अंशामध्ये उजवीकडे वळून तो 12 मीटर अंतर चाललेला आहे. तर सध्यापासून त्याचे मूळचे स्थान कोणत्या दिशेला आणि किती अंतरावरती असेल. पहा मित्रांनो, पहिले जे दोन प्रश्न होते ते मुख्य दिशांवरती होते, पण हा जो प्रश्न आहे हा प्रश्न आता उपदिशांवरती दिलेला आहे. तरी सुद्धा घाबरायचं काहीच कारण नाही. पहा एक व्यक्ती सरळ वायव्येकडे निघाला, मी तुम्हाला सांगितले जेव्हा व्यक्ती निघतो तेव्हा मूळ स्थानापासूनच निघतो. मग इथून वायव्य दिशा पहा इकडे आहे, हा इकडे निघाला सरळ वायव्य दिशेकडे आणि 5 मीटर गेला. पहा किती गेला हा, 5 मीटर अंतर चालला. तेथून तो 90 अंशामध्ये सरळ उजवीकडे वळून 12 मीटर अंतर चाललाय. पहा किती मीटर अंतर चाललाय, 12 मीटर अंतर चाललेला आहे. तर पहा आता असा चाललाय उजवीकडे 90 अंश म्हणजे या दिशेने परत तो किती गेलेला आहे, 12 मीटर अंतर गेलेला आहे. पहा 90 अंश म्हणजे कोणत्या दिशेने वळलेला आहे हा, परत ईशान्य दिशेने वळलेला आहे. आणि आपल्याला हे जे अंतर आहे हे अंतर विचारलेलं आहे आणि विचारलंय परत की सध्यापासून म्हणजे इथपासून त्याचे मूळचे स्थान कोणत्या दिशेला आहे. पहा 5, 12 आणि 13 चं त्रिकूट आहे. पहा म्हणजे हे जे अंतर आहे हे 13 मीटर आहे आणि सध्या तो इथे थांबलेला आहे. इथपासून सरळ खाली म्हणजे तो कोणत्या दिशेला आहे? दक्षिण दिशेला आहे. पहा 13 मीटर अंतर आणि दक्षिण दिशेला तो सध्या थांबलेला आहे. पहा प्रश्न कसे वाटतात हे कमेंटमध्ये नक्की कळवा. आणि एक प्रश्न मी तुम्हाला अशाच प्रकारचा सोडवायला देत आहे, लगेच व्हिडिओ पॉज करा आणि त्याचं उत्तर मला लगेच कमेंट करा. पहा प्रश्न आहे, पहा सेम प्रश्न आहे मित्रांनो, सेम प्रश्न सेम ट्रिक्स, लगेच तुम्हाला याचं उत्तर काढायचंय आणि कमेंटमध्ये मला कळवायचं आहे. पहा मित्रांनो, आता आपण आलेलो आहोत पुढच्या प्रकाराकडे. आता या प्रकारामध्ये आपल्याला काटकोन त्रिकोण डायरेक्ट दिलेला नाहीये, म्हणजे आपल्याला काटकोन त्रिकोण शोधायचा आहे. पहा आता प्रश्नानुसार आपण चालूयात. प्रश्नात पहा, राधा सरळ पूर्वेकडे 14 किलोमीटर चालली. पहा हे 14 किलोमीटर राधा पूर्वेकडे गेलेली आहे. तेथून 90 अंशामध्ये वळून तिच्या उजवीकडे पहा. आता राधा जर इथे उभी असेल तर तिची उजवी बाजू म्हणजे खालची 90 अंशामध्ये वळली आणि किती गेली पहा, 24 मीटर गेलेली आहे. परत आपल्याला सांगितलंय तेथून पुन्हा उजवीकडे 90 अंशात वळली. आता अशी उभी आहे, 90 अंशात कुणीकडे वळली, उजवीकडे वळली आणि किती गेली पहा, 21 मीटर चालली. परत ही राधा 21 मीटर चालली म्हणजे 14 पेक्षा थोडंसं 21 मीटर जे आहे ते मित्रांनो जास्त घ्यायचं, म्हणजे उत्तर यायला सोपं जातं. पहा आता हे आहे 12, हे आहे 24 आणि हे आहे 21. आपल्याला प्रश्न विचारलेला आहे तर सध्याच्या स्थानापासून राधाचे मूळचे स्थान कोणत्या दिशेला आणि किती अंतरावरती असेल. तर पहा आता आपल्याला हे अंतर काढायचंय. हे जर अंतर काढायचं असेल तर हा काटकोन त्रिकोण पूर्ण करावा लागेल. पहा हे अंतर आहे 24, हे पूर्ण अंतर म्हणजे हे सुद्धा पूर्ण अंतर किती येणार आहे, 24च येणार आहे मित्रांनो. ओके, आणि पहा हे पूर्ण अंतर आहे 21, त्यातलं एवढं अंतर आहे 14. 21 मधून जर 14 गेले तर राहिलेला अंतर जे आहे मित्रांनो हे 7 राहतं, म्हणजे पाया आपल्याला मिळालेला आहे इथे 7. म्हणजे पायथागोरसचं त्रिकूट पहा 7 24, पहा 7 24 आणि 25, आपला कर्ण आलेला आहे 25. राहता राहिला आपला दिशेचा प्रश्न पहा, तर आपल्याला विचारले मूळचे स्थान कोणत्या दिशेला व किती अंतरावर. आपल्याला मूळचं स्थान शोधायचे म्हणून दिशा ज्ञानची आकृती इथे काढा आणि हा आला आपलं पहा मूळचं स्थान. कोणत्या दिशेला आहे मूळचं स्थान, तर ईशान्य दिशेला आपलं मूळचं स्थान आहे. पहा आपलं उत्तर आलेलं आहे 24 मीटर आणि दिशा आलेली आहे ईशान्य दिशा. पहा अशाच प्रकारचा एक प्रश्न मी तुम्हाला सोडवण्यासाठी देत आहे. पहा आता प्रश्न माझा आणि उत्तर तुमचं. पहा प्रश्न आहे मित्रांनो, पहा लगेच स्क्रीन स्टॉप करा आणि मला याचं उत्तर कमेंटमध्ये नक्की सांगा. सेम प्रश्न आहे, सेम ट्रिक्स आहे. पहा तर मित्रांनो दिशाज्ञान हा जो घटक आहे तो तुम्हाला कुठल्याही परीक्षेला 2 ते 4 मार्कासाठी म्हणजे कमीत कमी 2 आणि जास्तीत जास्त 3 ते 4ही प्रश्न येऊ शकतात. जसं की सिटिंग अरेंजमेंट हा जो भाग आहे, बैठक व्यवस्था, हा भागसुद्धा दिशाज्ञानशी संबंधितच भाग आहे. आणि बँकिंग असेल किंवा आजकालच्या TCS पॅटर्ननुसार सिटिंग अरेंजमेंट या प्रकाराला खूप महत्त्व दिलेलं आहे पहा. आणि त्यासाठी तुम्हाला दिशाज्ञान हा भाग व्यवस्थित समजून घेणे आवश्यक आहे. तर आज आपण दिशाज्ञान या घटकावर वरवरचे आणि परीक्षेसाठी महत्त्वाचे असणारे असे ट्रिकी प्रश्न पाहिलेले आहेत. पण दिशाज्ञान या घटकामध्ये एवढेच नाही तर अनेक प्रकार आहेत, जसं की घड्याळाप्रमाणे दिशा फिरवणे असेल, त्यानंतर दिशांमधील कोन काढणे असेल, त्यानंतर शीर्षासन करून दिशा काढणे असेल, अशा प्रकारचे एक ना वेगवेगळे अनेक प्रकार या घटकामध्ये आहेत. आणि आपण पुढच्या भागामध्ये आपल्या एक एक प्रकार व्यवस्थित डिटेल्समध्ये आणि ट्रिक्सने शिकणार आहोत. जर आज तुम्ही नवीन असाल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि दिशाज्ञान हा घटक स्टार्ट टू एंड बेसिकपासून ते हायर लेवलच्या प्रश्नांपर्यंत ट्रिक्सने शिका. तोपर्यंत सर्वांना नमस्कार. पुन्हा आपण भेटणार आहोत याच भागामध्ये आणि दिशाज्ञानचा पुढचा घटक घेऊन.
चला.